चार मुळाक्षरे कोणती? क, ख, ग आणि घ ही चार मुळाक्षरांचा परिचय आपण करणार आहोत. त्यातलं पहिलं मुळाक्षर आहे क. आता हे क कसं असतं? तर क काढणं फार सोपं आहे. आपण एक उभी रेष काढायची, त्यानंतर दोन बाजूला अशा दोन गोल स्वरूपामध्ये आपण काढले आणि वर रेष मारली तर त्या ठिकाणी आपल्याला हे क हे अक्षर त्या ठिकाणी तयार झालेलं दिसतं. तर अशा पद्धतीने आपण हे क काढायचं. आता हे क अक्षर आहे, कोणतं अक्षर आहे? क. आता ह्या क अक्षरापासून काय, कुठं आहे क? तर क हे अक्षर आपण चहाचा कप असतो ना, त्या कप या शब्दाचा ज्यावेळेस आपण उच्चार करतो त्यावेळेस त्या ठिकाणी क असतं. पहा, क प पण म्हणतो की नाही, क प. अजून तुम्हाला हे क कुठं दिसेल? तर पहा या ठिकाणी हे चित्र दिसते तुम्हाला, कपाट. तर कपाटामध्ये सुद्धा क आलेला आहे. पहा उच्चार करताना कपाट. त्याचबरोबर हे चित्र पाण्यातलं फूल कमळ, या ठिकाणी सुद्धा क आहे, क मळ. म्हणजेच पहा या ठिकाणी जर कप शब्द पाहिला तर या कप शब्दामध्ये दोन अक्षर आहेत, एक आहे क आणि दुसरा आहे प, परंतु सुरुवातीचं अक्षर आहे क. म्हणून कधी कधी आपण बऱ्याच वेळेस ऐकतो की काय म्हटलं जातं, क रे कपाचा. कपाचा का? तर क ची सुरुवात क, कप या शब्दाची सुरुवात क ने झालेली आहे. तशाच पद्धतीने कपाट, कपाटामध्ये सुद्धा पहा क ची सुरुवात क ने झालेली दिसते. पहा या ठिकाणी तुम्हाला हे दोन्ही सारखे दिसणार, क आणि क. म्हणजे अशा पद्धतीने कपाटामध्ये क आहे, कपामध्ये क आहे आणि कमळ या शब्दामध्ये सुद्धा आपल्याला क दिसतो. म्हणजेच पहा या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलं तर या लक्षात येईल, कमळ पहिलं अक्षर काय आहे? क. कप, कपमध्ये सुद्धा पहिलं अक्षर काय आहे? पाहून घ्या, पहिलं अक्षर या ठिकाणचं पहिलं अक्षर, या ठिकाणचं पहिलं अक्षर आणि हे अक्षर, हे सर्व अक्षर कशी आहेत? सारखी आहेत. कशी आहेत? सारखी. म्हणजेच कोणतं अक्षर आहे? क. म्हणजे क पासून काय शब्द तयार होतात? कमळ, क प आणि कपाट. ही क पासून तयार होणारी तीन शब्द आपण पाहिले. आज आपण आता दुसरं अक्षर शिकूया आणि ते दुसरं अक्षर आहे ख. काय अक्षर आहे हे? ख. कसं लिहिणार आपण ख? तर या ठिकाणी अशा स्वरूपामध्ये हे ख असं आपण वळण काढू शकतो त्याचं. परंतु ख आपल्याला कुठं दिसतो? तर ख असतो आपल्या, पहा आपण खडू पाहिलेले असतील, खडू पहा, खडूमध्ये खचा उच्चार आपल्याला आलेला दिसतो, दिसतो की नाही? खडू ख, खडू ख. त्याच पद्धतीने खडक, ख ड क, ख हा खचा उच्चार खडकमध्ये आलेला आहे, पहिलाच उच्चार आहे. तसंच चोळीचे खण असायचे पहिले पाहे अशा स्वरूपामध्ये, आणि याचा उच्चार सुद्धा आहे खण, या ठिकाणी सुद्धा ख आलेला आहे. म्हणजेच खडूमध्ये पहिलं अक्षर काय आहे? ख आहे. ते पहा मी जोडी लावून दाखवलं तुम्हाला. त्याचबरोबर हे पहा खडकमध्ये ख आहे, तेही या ठिकाणी जोडी लावून दाखवलेलं आहे. त्यानंतर खनमध्ये पहिलं अक्षर काय आहे? ख आहे. अशा पद्धतीने ख पासून हे तीन शब्द तयार होतात, खडक, खण आणि खडू. आता हे तिसरं अक्षर आता आपण आज शिकणार आहोत आणि हे तिसरं अक्षर पहा अशा स्वरूपाचं आहे. याला आपण काय म्हणतो? याला आपण म्हणतो ग किंवा ग रे गणपतीचा. आता गणपतीचा का? गणपतीमध्ये ग आहे पहिलंच अक्षर, म्हणून याला ग रे गणपतीचा असं म्हणतात. काय म्हणतात? ग रे गणपतीचा. पहा या ठिकाणी ग आणि ग हे दोन्ही अक्षरं सारखी आहेत म्हणून ती आपण जोडली. परंतु गणपतीमध्ये चार अक्षर आहेत आणि त्यातलं पहिलं अक्षर काय आहे? ग आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी पुढचं चित्र दिसतंय आपल्याला गवत. आता गवतमध्ये हे ग आपल्याला या ठिकाणी आलेलं दिसतं पहिलं अक्षर. त्यानंतर आपली ही गाय आहे आणि गायीमध्ये सुद्धा आपल्याला या ठिकाणी ग आलेलं दिसत आहे. म्हणजेच ग पासून गवत, गाय आणि गणपती या शब्दाची सुरुवात झालेली आपल्याला दिसते. नंतर पाहता पुढचं अक्षर आहे घ आणि घ पासून पहा, घ पासून घर या अक्षराची सुरुवात आपल्याला झालेली दिसते. म्हणून घर हे घराचा असंही आपण म्हणू शकतो. का तर घर या शब्दाची सुरुवात घरने झालेली आहे. त्याचबरोबर घड्याळ, घची सुरुवात, घड्याळाची सुरुवात पहा घने झालेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे अशा पद्धतीने आज आपण चार अक्षरं पाहिले. आता आपण थोडासा अभ्यास करूया. अभ्यास काय आहे तर तुम्हाला मी एक खेळ शिकवतो. मध्यभागी आलेले जे काही अक्षर आहे आणि त्या अक्षरापासून कोणता चित्राची नावाची सुरुवात झालेली आहे. आता हे अक्षर कोणतं आहे तर हे अक्षर आहे ग. कोणतं अक्षर आहे? ग. मग ग पासून गणपतीची सुरुवात झाली का कपाटाची सुरुवात झाली? तर गणपतीची सुरुवात झाली. म्हणजेच आपण काय करायचं, या अक्षराची अशी जोडी लावू शकतो. आपल्याला कळलं पाहिजे की गणपती हे जे काही चित्र आहे या चित्राची सुरुवात या ग या अक्षराने झालेली आहे आणि म्हणून आपण गची जोडी गणपती बरोबर लावलेली आहे. आता इथं पहा दुसरं चित्र.
काय आहे तर क आहे आणि क आणि इथं दोन चित्र आहेत. वर काय कमळ आणि खाली खडक. मग क पासून काय तयार होतो? कमळ तयार होतो. हा खडक तर क पासून तयार होतो, म्हणून कची आणि कमळाची जोडी लागलेली आहे. आता पाहावं, हे चित्र आहे आणि या चित्राच्या दोन्ही बाजूला दोन अक्षरं दिलेली आहेत. मग या चित्राची सुरुवात, चित्र कशाचं आहे? गाईच. मग गाईची सुरुवात कोणत्या अक्षराने झाली रे बाळांनो? गाईची सुरुवात झाली ग या अक्षराने. कोणत्या अक्षराने झाली? ग या अक्षराने. म्हणजेच आपल्याला जोडी कशी लावायची, अशा पद्धतीने आपण जोडी लावली. ग, ग पासून गाय हा शब्द तयार झाला. आता हे पहा, हे चित्र कशाचं आहे? घड्याळाचं. मग घड्याळाची सुरुवात कोणत्या अक्षराने झाली? या ठिकाणी दोन अक्षर आहेत. हे पहिलं आहे घ आणि या ठिकाणी आहे ग. मग कोणत्या अक्षराने झाली घड्याळाची सुरुवात? तर घड्याळाची सुरुवात झाली घ या अक्षराने. कोणत्या अक्षराने झाली घड्याळाची सुरुवात? घ या अक्षराने झालेली आहे, म्हणून आपण ती जोडी लावली. आता आपल्यासाठी खालील स्वाध्याय आहे पहा. क पासून हे काही शब्द तयार होत आहेत. तर क पासून तयार होणारे काही शब्द मी वाचतो. पहिला शब्द आहे कप, दुसरा शब्द आहे कासव, तिसरा शब्द आहे कावळा, चौथा शब्द आहे कढई पाहिजे होतं काढाई झालं, आणि कबूतर असे शब्द आहेत. मग यामध्ये आलेलं अक्षर आपल्याला शोधायचं आहे. कोणतं कोणतं अक्षर आलेलं आहे पहा. या ठिकाणी क आलेला आहे, या ठिकाणी पहिलं अक्षर क दिसतं, या ठिकाणी क दिसतं, या ठिकाणी आणि क दिसतं. थोडक्यामध्ये पहिली सर्व अक्षरं याची सुरुवात या ठिकाणी क ने झालेली आपल्याला दिसत आहे. म्हणजे अशा पद्धतीने क हे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शब्दामध्ये हे अक्षर आलेलं असतं. दुसरं अक्षर आहे ख. आता खची कुठं कुठं आहे आपण शोधूया. आता ख कुठं आहे तर ख आपण शोधायला गेलो तर त्या ठिकाणी आपण खला शोधूया. पहा, या ठिकाणी आपल्याला हा ख दिसतोय, ठीक आहे थोडासा. त्यानंतर या ठिकाणी ख दिसतोय, बरोबर आहे. या ठिकाणी मध्यभागी ख दिसतोय, बरोबर आहे. आणि या ठिकाणी सुद्धा मध्यभागी आपल्याला ख दिसत आहे. म्हणजे अशा पद्धतीने ख हे अक्षर आपल्याला चार ठिकाणी आलेलं आहे. प्रत्येक शब्दामध्ये ते आपल्याला दिसत आहे. आता ग, ग सुद्धा कुठं कुठं आहे आपण जर शोधलं, त्याच्या जर जोड्या लावायचा प्रयत्न केला तर या ठिकाणी ग आलेलं दिसत आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण काय करूया, त्याला थोडंसं गोल काढूया. कुठं कुठं जिथं जिथं ग आला त्याला पहा, हा एक ग आहे. त्यानंतर या ठिकाणी हा एक ग आहे. थोडासा आपल्याला त्याला मोठा करता येईल. अशा पद्धतीने या ठिकाणी एक ग आहे. अजून कुठं ग दिसतोय? या ठिकाणी तुम्हाला एक ग आलेला दिसेल. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला या ग या शब्दामध्ये आलेला दिसेल. आणि हाच ग आहे जो ग जर आपण पाहिला प्रत्येक ठिकाणी ज्याला ज्याला गोल केलेला आहे तो ग कोणता आहे, तर हा ग आहे. तो आपल्याला प्रत्येक ठिकाणी तो प्रत्येक शब्दामध्ये काही सुरुवातीला आलेला आहे, कधी मध्यभागी आलेला आहे. त्यानंतर आपण घ जे पाहूया, तर घ पासून पहा कोणते कोणते अक्षर तयार झालेले आहेत. आता आपण पाहूया घ. पहा इथं एक घ आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एक घ आलेला आहे बरं का बाळांनो, या ठिकाणी एक घ तुम्हाला आलेलं दिसेल. त्यानंतर पहा बाळांनो, खालच्या याच्यामध्ये सुद्धा सुरुवातीचं अक्षर घ आहे. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक ठिकाणी तुम्हाला घ आलेलं दिसतं. म्हणजे आज आपण किती अक्षरं शिकलेलो आहोत, तर चार अक्षरं शिकलेलो आहेत. कोणते कोणते पहा, परत एकदा समजावून घेऊया आपण. चार अक्षरं कोणती आहेत? क, दुसरं अक्षर आहे ख, तिसरं अक्षर आहे ग आणि चौथं अक्षर आहे घ. धन्यवाद. मला वाटतं आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण लाईक करावं. धन्यवाद.